भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव कुटुंबातील भयंकर दुःखांमुळे लागली अधोगती. मार्गात येऊन फक्त तीन दिवसांच्या कार्यातच थांबली दुर्गती. माझे नाव धिरज भगवानजी निशाने आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. मार्गात यायच्या अगोदर आमच्या कुटुंबात एकूण सहा सदस्य होते. आईवडील, आजी, आजोबा, लहान भाऊ आणि मी. घरात कमावणारे आई, वडील आणि आजी. आम्ही भावंड शिक्षण घेत होतो. माझे वडील औष्णिक वीज केंद्र खापरखेडा येथे कंत्राटी कामगार म्हणून दहा हजार रुपये पगारांनी काम करीत होते. त्याचप्रकारे आई आणि आजी रोजीने शेतात कामाला जात होत्या. पण पहा, एवढे कमवून सुद्धा आमचा प्रपंच साधत नव्हता. त्यामुळे घरात ताणतणाव सुरूच राहायच. त्यावेळेस मी अकरावी आणि लहान भाऊ सहावीमध्ये शिकत होतो. आमच्या शिक्षणाचा खर्च, ट्युशनचा खर्च, तसेच आजोबांना वात असल्यामुळे त्यांना नेहमी दवाखान्यात नेण्याचा खर्च लागत होता. हे सगळं त्या महिन्याभराच्या खर्चात भागवावे लागत होते. म्हणजे परिस्थिती अशी निर्माण झाली होती की एका हाताने घेणे आणि दुसऱ्या हाताने देणे. त्याच वेळेला माझी प्रकृती खराब झाली. दोन हजार बारावा मी दहावीची परीक्षा उत्तीर्ण झालो. अकरावीला प्रवेश घेतला. अकरावीला असताना पहा माझ्यावर दुःख असे आले की माझ्या रक्तातली हिमोग्लोबिन खूप कमी झालं होत. दिवसभर कॉलेजला चांगलं वाटायच, पण संध्याकाळी घरी परत आल की मला आपोआप ताप चढून जायचा. शरीर पूर्णपणे लुस्त वाटायचे. त्यानंतर मी औषधोपचार केले. त्यामुळे माझी प्रकृती सामान्य झाली. हे सर्व झाल्यानंतर मी अकरावी व बारावी उत्तीर्ण झालो. त्यानंतर मी विज्ञान स्नातकमध्ये प्रवेश घेतला. कॉलेजला नियमित जाणे सुरू केले. परंतु प्रथम वर्षाच्या द्वितीय सत्रामध्ये माझी परिस्थिती पुन्हा तशीच झाली. माझे शरीर पूर्ण सुजून गेले होते. रक्तातील हिमोग्लोबिन कमी झालं. फक्त पंचवीस टक्के हिमोग्लोबिन माझ्या रक्तात होत. त्यामुळे मला एकदम थकवा येत होता. कोणतेही काम करणे, चालणे होत नव्हते. बसून राहण्याचा प्रयत्न केला व लगेच उठले की मला अंधारी यायची. शरीर सुजल्यामुळे मला माझ्या शरीराचे वजन स्वतःला सांभाळणे होत नव्हतं. रक्तातील हिमोग्लोबिन कमी असल्यामुळे शरीरात रक्तप्रवाह सुरळीतपणे होत नव्हता. त्यामुळे माझ्या संपूर्ण शरीरामध्ये मोच येत होती.
या मोचीमुळे मला असं वाटत नव्हतं की माझ्या शरीरावर काही इजा होत आहे की नाही. त्यानंतर कालांतराने माझे शरीर पूर्ण पिवळे पडू लागले. पण एवढे होऊन पण माझे वडील मला माझ्या भावाला नेहमी म्हणत राहायचे की तुम्ही सकाळी फिरायला जात नाही, घरातच बसून राहता, कुठे खेळायला नाही जात. जेवण झाल की बसून राहता, निव्वळ टीव्ही बघत बसता. पण जे माझे दुःख होते ते मीच समजू शकत होतो. त्याला शब्दात समजून सांगू शकत नव्हतो. वडिलांना सांगायला गेले की ते उलटेच घुमण्या फिरण्याचे कारण सांगत राहायचे. असे करता करता प्रकृती खूप खराब होत जात होती. पण मला असं भान होत की मला काहीच आजार नाही आहे. कारण त्या दरम्यान मला खूप भूक लागायची. सलग दिवसातून तीन चारदा जेवण करत राहायच, पण तरी प्रकृती गंभीर होत चाललेली होती. त्यावेळेस घरच्यांनी रुग्णालयात धाव घेतली. डॉक्टरांनी माझं हिमोग्लोबिन, युरिन आणि पिलियाचे सॅम्पल घेतले. सोबत मला माझ्या प्रकृतीनुसार मला औषधी दिल्या, पण त्या महाग असल्या कारणामुळे माझ्याकडे सोळाशे रुपयेचा न्यूट्रिशनचा डब्बा घ्यायला पैसे नव्हते. पण माझ्या प्रकृतीकडे पाहून वडिलांनी पैसे उसने घेऊन तो न्यूट्रिशनचा डब्बा घेतला. पहा, मला सहा दिवसानंतर डॉक्टरांनी येण्यासाठी सांगितले. सांगितल्याप्रमाणे मी आणि माझे वडील डॉक्टरांकडे गेलो. त्यांनी रिपोर्ट बघितली तर रिपोर्ट बघून डॉक्टरांनी सांगितले की हिमोग्लोबिन खूप कमी झाली आहे. सोबतच मला पांढरा पिलिया सांगितला. आम्ही रिपोर्ट बघितली तर खरंच रक्तातील हिमोग्लोबिन चार पूर्णांक दोन दशांश एच बी पर्यंत झाले. म्हणजे सलग माझी हिमोग्लोबिन फक्त पंचवीस टक्के राहिली होती. डॉक्टरांनी पुन्हा दहा दिवसानंतर येण्यास सांगितले. आम्ही पुन्हा डॉक्टरांना भेट दिली तर मला तीच औषध दिली, पण आराम मिळाला नाही. परिस्थिती गंभीर होती, पण कुणाकडे धाव घ्यावा काही सुचेना. कालांतराने वडिलांना कोणी सांगितले की खापरखेडा येथे एम बी बी एस झालेले डॉक्टर आहेत. माहिती मिळताच वडिलांनी घरी सांगितले की एम बी बी एस डॉक्टर आहे, त्यांच्याकडे दाखवून पाहू. आम्ही डॉक्टरांकडे गेलो त्यावेळेस त्यांनी माझं रक्तदाब तपासले तर डॉक्टर सांगायला लागले की तुला ताप आहे. मी एकदम चकित झालो, कारण मला माझी प्रकृती मला बरी वाटत होती. मला ताप आहे म्हणून असं काहीच वाटत नव्हते. नंतर डॉक्टरांनी युरिन, हिमोग्लोबिनचे सॅम्पल घेऊन ते आम्हालाच तपासून आणायला सांगितले.
आम्ही घरी आलो. त्यानंतर दोन तीन दिवसांनी मी आणि वडील निघण्याच्या तयारीत होतो. वडील पुढे नेऊन गेले. मी सँडल घालत होतो कारण माझ्या पायाचे बोट पूर्णपणे ढिले पडल्यामुळे चप्पल पायात थांबत नव्हती. वडील समोर निघून गेले. मी पण निघालो तर मी गेटपर्यंत पोहोचलो तर मला दम भरून आला आणि मला श्वास घेता येत नव्हता. मी तसाच हात पकडून खाली बसलो. मला बघताच आई माझ्याकडे धावत आली. काय झालं, काय झालं म्हणत होती, पण मला बोलणं होत नव्हतं. श्वास घेता येत नव्हता, त्यामुळे तोंडातून शब्द निघत नव्हता. माझी आई माझ्या पाठीवरून हात घुमवत होती. मी थोडा हिंमत करून उभा झालो. आईचा आसरा घेऊन मी घरात गेलो आणि बसलो. तेवढ्यात मी का बर नाही आलो म्हणून वडील परत आले तर वडील माझी अवस्था पाहून घाबरले. त्यावेळेस त्यांनी स्वीकारले की हे नैसर्गिक आजार नसून हा सगळा भूतबाधेचा खेळ आहे. आई पण वडिलांना म्हणू लागली की तुम्ही मुलांना असे काही पण म्हणत असता, पण त्यांचं दुःख त्यांनाच कळते, त्यांना दुःख व्यक्त करता येत नाही. त्यावेळेस मला आईचा खूप जिव्हाळा वाटला. नंतर आई वडिलांना म्हणायला लागली की तुम्ही दवाखाना खूप केलं, पण आराम नाही मिळाला. तर आता आपण भाऊजीकडे जाऊ, जे वैद आहेत. त्यांच्या अंगात हेटीचे नंदाजी बाबा येत होते आणि आमचे कुलदैवत पण मानत होतो. वडिलांनी जायला होकार दिला. आम्ही वैदाची धाव घेतली तर वडील म्हणाले की मी एकटाच जाऊन भेट घेऊन येतो, काय म्हणते त्यावरून आपण निर्णय घेऊ. वडील जाऊन आले. नंतर सांगू लागले की त्यांनी असे सांगितले की होऊ शकते की चांगल्या असली नागमानी सापाच्या गेलेल्या जागेला ओलांडले असेल, म्हणून मला सोबत घेऊन त्यांनी बोलावले होते. आम्ही त्वरित तयारी करून त्यांच्याकडे गेलो. त्यांनी बघता बरोबर वडिलांना म्हटले की तुम्ही रुग्णालयाची धाव घेता पण माझ्याकडे रुग्णालयासाठी येत नाही. एवढे म्हणून त्यांनी आपली पूजा अर्चना सुरू केली, पण बघा त्यामध्ये त्यांना काहीच मिळाले नाही. फक्त त्यांनी एवढेच म्हटल की हा पिलियाचा असर आहे. जोपर्यंत पिलिया कमी होत नाही तोपर्यंत प्रकृती बरी होणार नाही. मग त्यांनी आम्हाला पिलिया झाडायला बोलावले. काही दिवसाने मी वडिलांसोबत पिलिया झाडायला गेलो. तर झाडणारी व्यक्ती म्हणू लागली की एवढे शरीर पिवळसार झाले, तुम्ही झोप काढत आहात काय? असे खूप काही ती व्यक्ती बोलली, पण आम्ही एक शब्द नाही बोलला.
मग त्यांनी आमचा पिलिया झाडणे सुरू केले. पंधरा ते वीस दिवस सकाळ संध्याकाळ पिलिया झाडाने सुरू राहिले, पण आराम काही मिळतच नव्हता. पिलिया झाडणारी व्यक्ती सुद्धा दंग झाली की एवढे दिवस झाले तरीही पिलिया का बर कमी होत नाही आहे. त्यांनी आयुर्वेदिक औषध दिली तरी काही फरक पडत नव्हता. नंतर वडील एकदा घरी म्हणू लागले की आपण नागपूरला रुग्णालयात जाऊ, तिथे कोणत्याही चांगल्या डॉक्टरांना दाखवू. तर आम्ही तयारी केली, पण वडिलांची ड्युटी असल्यामुळे माझ्या आईला माझ्यासोबत यावे लागले. आम्ही नागपूरला जायला निघालो. रुग्णालय मेडिकल चौकात होते, पण पहा बस स्टँडपासून मेडिकल चौकात येण्यासाठी आम्हाला ऑटो करावा लागला. तेवढं अंतर चालू शकलो नाही. आम्ही बारा पूर्णांक तीस शतांश वाजता दवाखान्यात पोहोचलो. शून्य एक पूर्णांक तीस शतांशला नंबर लावणे सुरू झाले. त्यानंतर शून्य चार पूर्णांक तीस शतांश वाजता डॉक्टर साहेब आले. माझा दुसरा नंबर होता. डॉक्टरांना मी सांगितले की सकाळी उठल की पाय सामान्य स्थितीत असतात, पण जसे जसे दिवस पुढे वाढत जातो पायावर सुजाण चढते, खूप पाय सुजून येतात. मी याआधी दोन डॉक्टरांकडे गेलो होतो, तर त्यांनी त्यांच्या रिपोर्ट्स मागितल्या. मी दाखविल्या. डॉक्टरांनी रिपोर्ट्स बघितल्यावर सांगितले की कोण म्हणत की तुला पिलिया आहे? म्हणून मी त्यावेळेस चकित झालो. डॉक्टर माझ्यावर रागावले, तुला रिपोर्ट नाही समजत का? नंतर माझ्या आईवर पण खूप रागावले, तुम्हाला मुलाची चिंता नाही वाटत काय? म्हणाले की मुलाला केव्हाही लकवा मारू शकतो, आली वेळ तर याला ॲडमिट करावे लागेल. जर आज उद्या या मुलाला काही कमी जास्त झाले तर जीवनभर पालन कराल काय तुम्ही? असे खूप रागावले. एवढं रागावल्यावर माझ्या डोळ्यातून अश्रू पडू लागले. मला सहन नाही झाले त्यांचे म्हणणे. डॉक्टरांनी विचारले की वडील कुठे गेले? आईने सांगितले की त्यांची नोकरी होती म्हणून त्यांचं काही येणं जमल नाही. तर ते म्हणाले की पोराच आयुष्य असंच व्यर्थ जाऊ द्या, पण त्यांची नोकरी नाही गेली पाहिजे, असे आईला म्हणाले. कारण त्यांच्याकडे पहा सगळं काही झाल्यावर ते म्हणाले की मी माझी रिपोर्ट तयार करेल. त्यासाठी त्यांनी हिमोग्लोबिन व युरिनचे सॅम्पल घेतल. माझा संपूर्ण खर्च दोन हजार हजार रुपयांचा वरती जात होता. तर आईने डॉक्टरांना म्हटले की मी अर्धे पैसे जमा करतो.
कारण मला जायला माझ्याजवळ पैसे राहणार नाही आहेत. तर ते म्हणाले काही हरकत नाही, तुम्ही तस करा, नंतर देऊन द्याल. नंतर आम्हाला दहा दिवसांनी यायला सांगितले. आम्ही घरी आलो, पण मी दिलेल्या औषधी सुरू केल्या, पण नंतर रुग्णालयात जाण्यासाठी पैसा नव्हता. काय करावं काही सुचेना. मग आईने मामाला फोन केला. तिने सांगितलं की धीरजची प्रकृती खूप गंभीर आहे, त्याला ॲडमिट करावे लागेल असे डॉक्टरांनी सांगितले. जवळ पैसे काही आहे नाही. तर त्यावेळेस मामांनी पाच हजार रुपये उद्या आणून देतो म्हणून सांगितले. तर पहा, मामाजवळ ॲडमिटची गोष्ट काढल्यावर त्यांनी आपल्या मावशीला फोन केला की प्रकृती खूप गंभीर आहे म्हणून डॉक्टरांनी सांगितले आहे. फोन करताच दोघेही आजी आजोबा मला बघायला आले. त्याच प्रकारे मामा माझ्या चुलत मामासोबत आले. प्रकृती पाहून आजी वडिलांना म्हणू लागली की काय अवस्था केली याची, बरोबर लक्ष नाही देत काय तुम्ही? पण माझे वडील म्हणाले की दवाखाने खूप करून झाले, पण आराम काही मिळून राहिला नाही. काय करावे काही समजून नाही राहील. नंतर वडिलांनी आजोबाला म्हणाले की तुमच्याकडे कुणी चांगला वैद्य असेल तर सांगा. त्यावर माझे आजोबा म्हणाले की एवढे वैद्वाण्यापेक्षा परमात्मा एकच्या मार्गामध्ये प्रवेश करा, तिथे वैद्वाणीची काही गरज नाही. अनेक मध्ये असतानाही त्यांच्या मुखावर परमात्मा एक मार्गाचे नाव होते, कारण त्यांना जाणीव होती या मार्गाबद्दल. दुसरीकडे मामा आणि चुलत मामा हे दोन्ही मार्गातच होते. त्यागी सेवक होते. त्यांनी आमच्या परिवाराला सरळच म्हटले की तुमच्या घरात सगळा भूताटकीचा खेळ मांडला गेला आहे, तुमच्या भोवती सगळं बाहेरच लावल्या गेलं आहे. त्यांच्याही मुखातून हेच शब्द निघाले की परमात्मा एक मार्गात प्रवेश करून घ्या, तुमचे दुःख आपोआप दूर होईल. वडील म्हणायला लागले की विचार करतो. तर बघा, सगळं काही झाल्यावर मामा वगैरे गावाला चालले गेले. आजी आजोबा मी नकार दिल्यावर थांबले. तर संध्याकाळ झाली. आई शेतातून आली, बसली तर तिच्या आजीला मच्छर चावल्यासारखे दाभोळे खाजवतांनी दिसली. तर आजीने विचारले तेव्हा आईने म्हटले की शेतातून आले की असेच दाभोळे येतात. आई नेहमी खाजवतच राहायची. रात्री आम्ही झोपायचो तेव्हा पण रात्रभर खाजवत राहायची, त्यामुळे झोप नाही होत होती. सकाळी लवकर उठून स्वयंपाक करून शेतात जाणे असेच चालत असे. सकाळ झाली, आजी म्हणायला बसली की का बर खाजवते, तर आई म्हणाली की गाजर गवताचे दाभोडे आहेत, हे खूप खाजवतात. एकीकडे माझी प्रकृती गंभीर आणि आई पण वैतागून गेली होती. आईला आजी म्हणाली की तू एवढी भजनाला जाते, मंदिरात जाते, एवढे छत्तीस कोटी देव अपुरे होऊन राहिले. आता तुम्ही आता हे सर्व सोडून परमात्मा एक मार्गात प्रवेश करून घ्या, त्यामुळे तुमचे दुःख पूर्णपणे दूर होईल. परंतु आई त्यावर काही बोलली नाही. पण वडिलांचा विचार पक्का होता की आपण मार्गात जाऊच. माझा व आईचा मार्गात येण्याचा विचार नव्हता, कारण आम्ही ज्या परिसरात राहत होतो ते संपूर्ण धार्मिक रूढीप्रमाणे तेहत्तीस कोटी देवतांना मानणारे होते. त्यामध्ये आम्ही पण होतो. त्यामुळे भीती निर्माण होत होती की जर मार्गात गेलो तर शेजारचे काय म्हणेल, ते आमच्या सोबत संबंध ठेवेल की नाही, बोलणार की नाही. मला हीच चिंता समोर दिसत होती. पण वडिलांनी ठरवलंच होत की मार्गात प्रवेश करायचा म्हणजे करायचा, कारण वडिलांना मार्गाबद्दल थोडी फार माहिती होती. त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी श्री माणिकजी तांडेकर हे त्यागी सेवक कार्यरत होते. वडिलांनी त्यांच्यासोबत संपर्क करण्यासाठी त्यांच्या घरी गेले. ते काकाजी घरी नव्हते. नंतर त्यांना फोन केला तर त्यांनी सायंकाळी भेटायला सांगितलं. सांगितल्याप्रमाणे वडिलांनी संध्याकाळच्या वेळेस त्यांना भेटण्यास गेले. वडिलांनी माझ्या व आईच्या प्रकृतीबद्दल संपूर्ण सांगितले. तर काकाजींनी चनकापूर, खापरखेडा परिसरातील मार्गदर्शक स्व. केशवरावजी चौधरी यांना फोन करून आमच्या परिवाराविषयी माहिती दिली. तर त्यांनी आम्हाला उद्या घेऊन येण्यास सांगितले. आम्हाला भेटण्यास वेळ दिला. परंतु वडील म्हणाले की उद्या तर रुग्णालयात जायचं आहे. तर चौधरी काकाजी म्हणाले की तुम्ही घरच्या देवाची पूजा न करता फक्त भगवंताच्या नावाची अगरबत्तीची ज्योत लावा. आज संध्याकाळी, उद्या रुग्णालयात जाण्याअगोदर अगरबत्ती लावा. मार्गदर्शक श्री चौधरी काकाजींनी सांगितल्याप्रमाणे आम्ही तसेच केले. आम्हाला श्री माणिकजी तांडेकर यांच्या सांगण्याप्रमाणे आम्ही अगरबत्तीची ज्योत लावून सांगितले की भगवान बाबा हनुमानजी व महान त्यागी बाबा जुमदेवजी, आजपासून एकाच भगवंताच्या चरणी मरण्यास आम्ही सर्व तयार आहे. जे आपण काही दुःख आमच्या घरात आहेत ते संपूर्ण तुम्हीच दूर करा. हे सर्व झाल्यानंतर आम्ही जेवण करून झोपी गेलो. सकाळी रुग्णालयात जाण्याच्या तयारीत लागलो. दुपारी बारा वाजता आम्ही नागपूरला निघून गेलो. डॉक्टरांनी मी दिलेल्या सॅम्पलची रिपोर्ट माझ्या समोर ठेवली. म्हणाले की बघ किती हिमोग्लोबिन कमी आहे तुझे. तुझी केस खूप क्रिटिकल आहे. आणि माझ्या वडिलांना पण खूप काही बोलले.
फक्त नोकरीच बघा, मुलाच्या भविष्याचा काही विचार आहे की नाही तुम्हाला? आज उद्या जर लकवा मारला तर याच पालन पोषण कोण करणार? घरी बसल्या होईल तर तुम्हाला बरे वाटेल काय? असे खूप काही बोलले. नंतर त्यांनी माझं पुन्हा रक्त आणि युरिन सॅम्पल घेऊन आम्हाला पंधरा दिवसानंतर येण्यास सांगितले. आम्ही घरी आलो आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला मार्गदर्शक काकाजीच्या घरी जाण्याची तयारी करायची होती. तेवढ्यातच आत्याचे सासरे मरण पावले म्हणून फोन आला. पहा, भगवंताला कदाचित परीक्षा घ्यायची असेल. निधनाची बातमी कळताच वडील वाडी, नागपूरला गेले. दुपारचे दोन वाजून गेले तरी पण वडील आले नाही. तर मी वडिलांना फोन केला तर त्यांनी सांगितले की गाडी दोन वेळा पंक्चर झाली, त्यामुळे थोड उशीर होईल, असे वडिलांनी सांगितले. त्याच वेळेस माझ्या मावशीकडील काकाजी आले, ते पण त्यागी सेवक होते. पंधरा मिनिटानंतर वडील पण आले. त्वरित वडिलांनी श्री माणिकजी तांडेकर यांना फोन लावला. ते पण घरी आले. पहा, सेवक असल्या कारणाने त्यांनी पूर्ण देवदेविताचे घराला लागलेली नाल, मंदिरातून आणलेल्या साड्या, पुस्तके, सर्व धार्मिक साहित्य त्यांनी जमा केले व ते विसर्जन करण्यास नदीवर गेले, पूर्ण विसर्जित केले. मार्गदर्शक श्री चौधरी काकाजी यांना फोन केला व त्यांनी सांगितले की तुम्ही या, मी घरीच आहो. आम्ही तयारी केली आणि आम्ही चनाकापूरला निघालो. आम्ही काकाजीच्या घरी गेलो तर सोबत असणारे त्यागी सेवकांनी प्रवेश करताच त्यांनी प्रणाम करून नमस्कार घेतला. आम्हाला काही कळलंच नाही की काय करायचं, म्हणून आम्ही तसेच राहिलो व आत जाऊन बसलो. तिथे मार्गदर्शक काकाजी, त्यांच्याकडील काकू व आम्ही सगळे तिथे होतो. मार्गदर्शक काकाजींनी विचारले की कस काय येणं केलं? तर वडिलांनी आजपर्यंत घडलेली सर्व हकीकत सांगितली. माझ्या प्रकृतीविषयी चार ते पाच महिने झाले. सूज खूप चढली आहे. रुग्णालये खूप करून झाले पण काही आराम नाही होऊन राहिला. डॉक्टरांनी सांगितले की लकवा पण मारू शकतो. सोबतच शरीर पिवळे पडल्यामुळे आम्ही पिलिया पण झाडून राहिलो, पण काही आराम नाही लागत आहे. व आईच पण सांगितले की तिच्या पण शरीरावर शेतातून आल्यावर तिच्या अंगावर दाबोळे येतात व ती रात्रभर खाजवत राहते. दिवसभर काम करत राहणे, रात्री झोप न होत असल्यामुळे तिची पण प्रकृती बरोबर राहत नाही.
आता काय करावं काही समजत नाही. आता तुम्हीच सांगा आम्ही काय करावे. मार्गदर्शक काकाजी म्हणाले की या मार्गात येण्यासाठी मरण्याच वचन द्यावं लागत. त्यावर वडील म्हणाले की आम्ही असेही मरून राहिलेलो आहो, आता आम्हाला या मार्गातच मरायच आहे. त्यावर काकाजी म्हणाले की ठीक आहे, घरी जा आणि तीन दिवसाचे साधे कार्य करा. घरी आलो व प्रार्थनेचा वेळ झाला होता. तर आम्हाला श्री तांडेकर काकाजींनी नियम समजावून आम्हाला प्रार्थना करण्यास सांगितली. त्याच प्रकारे आम्ही केली व दुसरा दिवस निघाला. त्या दिवशी असे वाटायला लागले की घरात सूर्याचा अतिरिक्त प्रकाश माझ्या घरात होऊन राहिला. तोच क्षण माझ्या मनाला लागला व माझा विश्वास या भगवंताच्या मार्गावर बसला. तर बघा सेवकांनो, तिसरा दिवस निघाला. दुपारच्या वेळेस मला माझ्या शरीरावर फरक जाणवला की माझ्या शरीरावरची सूज कमी होत होती. खरोखरच भगवंतांनी माझ्या घरातली भूताटकी दूर केली. घर आनंदमय झाले. नंतर दुसऱ्या दिवशी साखरेचा प्रसाद वाटून तीन दिवसांच्या कार्याची समाप्ती केली व आम्ही त्याच दिवशी काकाजीकडे गेलो व त्यांनी आम्हाला अकरा दिवसांचे कार्य दिले. त्यानंतर आम्ही रुग्णालयात गेलो. डॉक्टरांनी मला चालायला लावले. तिथे माझ्या डॉक्टरांना फरक वाटू लागला. सर्व घडविणारा तो परमेश्वर होता हे डॉक्टर काय जाणणार होते. डॉक्टरांनी सांगितले की आता यायची काही गरज नाही. डॉक्टरांचे एवढं ऐकून मनाला शांती मिळाली. आमचे कार्य सरळ रीतीने पार पाडले व माझी सूजन येणं व तंगडून चालणे कमी होत होते. आम्ही कार्य सहखुशीने करत होतो. चर्चा बैठक खूप छान होत होती. चांगले अनुभव मार्गदर्शन आम्हाला मिळत होते. त्यानंतर आम्हाला सात दिवसांचे कार्य मिळाले. पण त्यावेळेस आमच्या कार्याच्या सहाव्या दिवशी श्री चौधरी काकाजी भगवंतात विलीन झाले. आम्हाला चिंता वाटू लागली की आता आम्हाला कार्य कोण देणार. हे शब्द आम्ही सेवकांकडे सोडले तर त्यांनी सांगितले की तुमच्या समाप्तीच्या दिवशी समाप्ती करून घ्या. जोपर्यंत मंडळाकडून दुसरा मार्गदर्शक नेमल्या जात नाही तोपर्यंत तुमचे कार्य सुरू ठेवा. आम्ही तसेच केले. काही दिवसांनी काकाजींच्या पत्नी श्रीमती वत्सलाबाई चौधरी यांना शब्द मिळाले. त्यानंतर आम्हाला त्यांनी अकरा, एकवीस दिवसांचे व एक महिन्याचे कार्य देत गेले व आम्ही असेच कार्य छान रीतीने पार पाडत गेलो. नंतर आम्ही दहेगावला घराचे काम सुरू केले व आमच्या घराचे काम पण सुखरूपणे पार पाडले.
भगवंताने कशाचीच कमी पडू दिली नाही. आम्ही नवीन घरात प्रवेश केला. आमचे साधे कार्य सुरूच होते. आम्हाला एक वर्ष झाल्यानंतर त्यागाच्या कार्याचा शब्द मिळाला. आम्ही कार्य सुरू केले तेव्हा मार्गदर्शक काकूंनी आम्हाला नियमाची समज घातली होती. तसेच सेवकांनी आम्हाला त्याबद्दल मार्गदर्शन केले. आम्ही त्या